ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
शाळेची उच्च प्रतीची गुणवत्ता व शैक्षणिक दर्जाचा आलेख उंचावण्यासाठी पारनेर तालुक्यातील नारायण गव्हाण या शाळेने केलेले प्रयत्न जिल्ह्यासाठी प्रेरणादायी आहेत. त्यासाठी मुख्याध्यापिका चंद्रकला ठोकळ कातोरे यांचे योगदान निश्चित महत्त्वाचे आहे. त्यांचे अनुकरण इतरांनी करावे असे आवाहन खासदार निलेश लंके यांनी केले. पारनेर तालुक्यातील नारायणगव्हाण शाळेच्या मुख्याध्यापिका चंद्रकला ठोकळ कातोरे या सेवानिवृत्त झाल्या. त्यानिमित्त त्यांचा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा संपन्न झाला. अध्यक्षस्थानी माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी अशोकराव कडूस होते. प्रारंभिक उपसरपंच राजेश शेळके यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्रास्ताविक भाषणात पंढरीनाथ रेपाळे यांनी कार्यक्रमाच्या आयोजनाचा हेतू स्पष्ट केला. या शाळेचे चौदा विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झाले व तीन विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीत स्थान मिळाले. त्यामुळे त्यांचा व मार्गदर्शक शिक्षक संजय रासकर यांचा खासदार लंके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात शिक्षण अधिकारी कडूस म्हणाले की सध्या ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत चांगली कामगिरी करत असून उद्याच्या भविष्यासाठी हे एक आशावादी चित्र आहे. यावेळी विस्तार अधिकारी कांतीलाल ढवळे, शिक्षक नेते गोकुळ कळमकर, रावसाहेब रोहकले, शिक्षक बँकेचे संचालक सूर्यकांत काळे, सरपंच मनीषा जाधव, सुपा गावचे सरपंच मनीषा रोकडे, सरपंच संदीप ढवळे, सुदामराव ठोकळसर, माजी सरपंच गणेश साठे, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुमन शेळके, केंद्रप्रमुख चांगदेव गवळी, मंदा साबळे, अनिल जाधव, डॉक्टर प्रिया भालसिंग, शामराव आंधळे, प्राध्यापक संजीवनी भालसिंग यांच्यासह शाळेतील विद्यार्थ्यांनी श्रीमती ठोकळ यांच्या कार्याचा गुण गौरव केला.
व्यासपीठावरील आपल्या शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी आदरणीय अशोकरावजी कडू साहेब, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि समोर असणारे आमचे सर्व आमच्या कातोरे आणि ठोकळ परिवारावर प्रेम करणारे सर्व नातेवाईक आणि सर्व या ठिकाणी आमचे विद्यार्थी आणि या गावचे सर्व प्रतिष्ठित आमचे सरपंच, उपसरपंच, आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व विकास सेवा सोसायटी आणि वेगवेगळ्या पदावर काम करणारे सर्व मान्यवर. खऱ्या अर्थाने आमच्या ठोकळ मॅडमबद्दल जर बोलायचं म्हणलं तरी गेले छत्तीस वर्ष अतिशय प्रामाणिकपणे ज्ञानदानाचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्यावेळेस रिटायरमेंट होत असताना सुद्धा आपली काहीतरी आठवण राहिली पाहिजे, म्हणून आज आपल्या या शाळेला एक बोर आणि त्या बोरचं सर्व मोटार, सर्व पाईपचं साहित्यसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. कारण माझ्या विद्यार्थ्यांना चांगलं आपण त्या ठिकाणी सुखसुविधा कशा उपलब्ध करू देऊ शकतो ह्या हेतूने काम करणारे आमच्या ह्या मॅडम. आणि आजच या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपण शाळा खोलीचं सुद्धा या ठिकाणी उद्घाटन पार पडलेलं आहे. खऱ्या अर्थाने मी एक दोन वर्षापूर्वी या शाळेमध्ये आलतो. मला एक अभिमान वाटतो या शाळेचा की शाळेचा गुणवत्ता इतकी चांगली गुणवत्ता आहे, कारण एखाद्या चांगल्या इंग्लिश मीडियम मिडियमच्या विद्यार्थ्या इंग्लिश मिडियमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपले मुलं मागं टाकताना अशा पद्धतीने या ठिकाणी शिक्षण देण्याचं काम केलं जातं. त्याचं एक साधं आणि सोपं कारण मी ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस या गावच्या सरपंचाचं पोरगं सुद्धा त्या शाळेत होतं, बरोबर आहे राजा? आमच्या सरपंचाचं पोरगं सुद्धा त्या शाळेत होतं आणि शिक्षकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळं आज या ठिकाणी एक खऱ्या अर्थाने आमच्या रिटायरमेंटचा कार्यक्रम, सेवापूर्तीचा कार्यक्रम माणसाच्या आयुष्यात काही महत्त्वाचे क्षण असतात, त्यातला हा क्षण. त्यामुळे आज एवढं धावपळ असताना सुद्धा मी सांगितलं की सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे, आपण गेलं पाहिजे. आणि विशेष करून आमचे कातोरे सरपंच तिकडून त्यांचा आदेश आणि इकडून आमच्या नारायणगावच्या सरपंचाचा आदेश. शेवट आहे परिवार माझे कौटुंबिक स्नेहित आणि माझे कौटुंबिक परिवार असल्यामुळं आपण त्या परिवाराच्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे, ही सुद्धा महत्त्वाची भूमिका असते. त्यामुळं निश्चित या ठिकाणी मला थोडी घाई असल्यामुळे मी आल्या आल्या माईक घेतला नाही तर व्यासपीठावरील मान्यवर म्हणतील बघा लेट आला आणि माईक ताब्यात घेतला आणि शुभेच्छा देऊन गेला, ते मला माफ करतील. मला पुण्यात एक मिटिंग आहे, नंतर मुंबईला दोन तीन कार्यक्रम आहे, असे वेगवेगळे कार्यक्रम असल्यामुळे जाणं अपेक्षित आहे लवकरात लवकर. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आमच्या या ताईंना सदिच्छा शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीने आज आजपर्यंत यांचं आयुष्य निरोगीदायी गेलं त्याच पद्धतीने या पुढील कालखंडामध्ये सुद्धा त्यांना निरोगी आयुष्य जावं, भरपूर असं आयुष्य मिळू दे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रथम मी सर्वांचे स्वागत करते, आभार मानते, आभार व्यक्त करते. माझ्या सेवानिवृत्तीला सर्वप्रथम माझे आई वडील आज या ठिकाणी उपस्थित आहेत, याचा मला सर्वात जास्त आनंद होत आहे. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये अगदी मोलमजुरी करून त्यांनी माझे शिक्षण पूर्ण केले व मला शिक्षिका बनवले. त्यांनी केलेले संस्कार त्यानुसार माझी वाटचाल घडलेली आहे. मी नेहमीच सरळ मार्गाने चालत राहिले, त्यामुळे मला माझ्या आयुष्यात शाळासुद्धा सरळ मिळालेल्या आहेत. नगर पुणे महामार्गावर चास, कामरगाव, सुपा, वाघुंडे खुर्द, वाडेगव्हाण, नारायणगव्हाण या गावामध्ये माझी सदोतीस वर्षाची सेवा पूर्ण झालेली आहे. आणि या ठिकाणी मी विद्यार्थी हाच माझा पांडुरंग समजून त्यांना ज्ञानार्जन केलेले आहे. कुठल्याच गावात ना पालकांशी, ना शिक्षकांशी, ना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर माझे कधीही वाद झालेले नाहीत. त्यांच्याशी संवाद साधूनच मी माझं ज्ञानार्जनाचं कार्य पूर्ण केलेलं आहे आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी मला घडवता आलेले आहेत. सुरुवातीला दोन हजार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी मी वाडेगव्हाण या ठिकाणी मुख्याध्यापक पदाचा पदभार स्वीकारलेला आहे आणि त्या ठिकाणी जवळ सात महिन्याच्या कार्यकाळामध्ये मला Divekar sir, Jadhav sir, Nale madam, Chemte madam यांचं खूप चांगल्या प्रकारे सहकार्य लाभलेलं आहे. त्या ठिकाणी सर्वांनी जाधव सरांनी माझा उल्लेख केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. त्याचप्रमाणे सात महिन्याच्या नंतर त्या ठिकाणी पट कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी मी अतिरिक्त झाले आणि त्यानंतर माझी नारायणगव्हाण येथे डिसेंबर तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नियुक्ती झालेली आहे नारायणगव्हाण शाळेमध्ये. आणि नारायणगव्हाण शाळेत आल्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. माझं काम करत असताना मला गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, पालक यांचं खूप सहकार्य लाभलेलं आहे. आणि या ठिकाणी शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भौतिक सुविधा निर्माण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी नारायणगावांमध्ये Repale sir, Shelke sir, Raskar sir, Pardhe madam, त्याच्यानंतर गवारे मॅडम, आलमले मॅडम यांचं मला खूप प्रेम आणि सहकार्य मिळालेलं आहे. त्यांचं सहकार्य मी कधी विसरू शकत नाही. त्याचप्रमाणे केंद्रातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांचंही मला खूप सहकार्य आणि मार्गदर्शन मिळालेलं आहे. नारायणगव्हाण गावातील सरपंच, उपसरपंच यांचंही सहकार्य मिळालेले आहे. त्याचप्रमाणे माझं सासर आणि माहेर कामरगाव येथील जे पदाधिकारी, ग्रामस्थ, मान्यवर सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सोसायटीचे सर्व चेअरमन सदस्य उपस्थित राहिलेले आहेत, ग्रामस्थ उपस्थित राहिलेले आहेत. सर्व माझ्या भगिनी मंडळातील महिला, शिक्षिका, ग्रामस्थ, माझे नातेवाईक सर्वांनी मला या ठिकाणी माझ्या सेवेमध्ये प्रोत्साहन दिलेलं आहे. सर्वात जास्त म्हणजे माझे सर्वे सर्वा माझे पती यांनी मला खूप साथ दिलेली आहे. त्यांचं मला खूप सहकार्य लाभलेलं आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, नातेवाईकांचं मला सहकार्य लाभलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. आणि या सेवा काळात मला ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे, ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलेलं आहे, माझे सर्व नातेवाईक या ठिकाणी हजर राहिलेले आहेत, त्यांचेही मी माझ्या वतीने खूप खूप आभार मानते आणि माझं हे दोन शब्द संपवते. जय हिंद.
व्यासपीठावर सरपंच मनीषा जाधव, उपसरपंच राजेश शेळके, मनीषा रोकडे, तुकाराम कातोरे, लक्ष्मण ठोकळ, ज्ञानेश्वर इंगळे, भरत शेळके, पुष्पा पारधे, सुमन अलमाले, पंढरीनाथ रेपाळे, सुनीता गवारे, दादाभाऊ कोल्हे, गोकुळ कळमकर, संदीप ढवळे, रावसाहेब रोहकले, माजी सरपंच सुरेश बोरुडे, राजेंद्र शिंदे, राम नाणेकर, बबनराव मते, वसंतराव दिवटे, राजेंद्र पोटे, बाळासाहेब गवळी, शिवाजी साठे, बबनराव सांगळे, दादा झरेकर, उपसरपंच संदीप लष्करे, गोरख साठे यांच्यासह वाडेगव्हाण केंद्रातील मुख्याध्यापक, शिक्षक, गावातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता गवारे यांनी केले, तर आभार गणेश कोहकडे यांनी मानले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.